लागणार आहे. त्यांना आजची सुट्टी जर त्यांची सरांनी कॅन्सल केली तर उद्याची देणार आहेत की नाही? हा, मग रोजच आहे तुझं. बरोबर साडेनऊ बाबा गेला की तुझी कटकट चालू होते स्कूलसाठी. मी काय सांगतेय, मॅडमचा जर फोन आला तर तुला जावं लागणार आहे, कळलं?
नाही.
जा, ठोकळा घेऊन ये खायला, जा लाकडी
जाशील ना, तशी राहशील ना?
नाही, उद्या नाही, उद्या नाही जाणार.
ठोकळा खा. आजचा एक दिवस ती घरी राहिली ना, उद्यापासून तोच तमाशा होणार आहे तिचा.
हम्म?
टीचरना आज सुट्टी, जर सरांनी त्यांची सुट्टी आजची कॅन्सल केली तर तिच्या टीचर स्कूलला येणार आहेत आज.
पण त्या टीचर शिवाय राहतच नाही कधी.
नाही राहत, त्यांची सवय झाली आहे तिला. पण त्या टीचर येणार असतील तर मला कॉल करणार आहेत आत्ता.
हो. हो, मी तर त्याच्याशिवाय राहत नाही.
अगं म्हणून पण त्या टीचर,
अगं पण आजच्या एक दिवस राहा ना.
नाही.
ऐक माझं, त्या टीचर काय बोलल्यात कदम टीचर, की मी स्कूलला येणार आहे, जर येणार असेल मी आज तर मी तुम्हाला फोन करते थोड्या वेळात आणि मी तुम्हाला काय ते सांगते, तरच तुम्ही ग्रीष्माला पाठवा. आणि जर त्या येणार असतील तर तुला स्कूलला जायला नको का? मग त्या उद्या सुट्टीवर असल्या की परत तुझी उद्या सुट्टी, मग त्याच्यात नुकसान तुझं आहे की नाही? मग आजची पण सुट्टी, उद्याची सुट्टी, दोन दोन सुट्ट्या घ्यायच्यात का? मग बाबां बाबांना सुट्टी असेल तेव्हा तुला सुट्टी घेता येणार नाही, तुला स्कूलला जावं लागेल.
एक
चालणार आहे?
पण
मी काय सांगते, टीचरचा फोन आला तर जावं लागेल आपल्याला. तुला बुक्स पण अजून मिळाले नाहीयेत, दोन दिवस उशिरा गेलीस त्यामुळे तुला बुक्स पण मिळाले नाहीयेत.
पण
जा ठोकळा घेऊन ये खारीला, ठोकळा हवाय ना तुला?
तुला काय हवंय आता?
ठोकला.
ठोक
ठोकळा.
आ हा.
ढोकळा ना का ठोकळा?
लाकडी ठोकळा आणून द्या, अक्कल आली तर आली.
ठोकला.
हे नेहमीच असतं ग्रीष्माचं, सकाळी नऊ वाजता सुरुवात.
साडेनऊ वाजले, बाबा ऑफिसला गेले की ग्रीष्माचं चालू होतं रोजचं, आई मी शाळेला जात नाही, आई मी स्कूलला जात नाही, एक दिवस घरी राहू दे.
आणि ग्रीष्मासाठी आज उपमा पण बनतोय,
उपमा बनतोय, तिच्या आवडीचा ढोकळा आणतायत बाबा जाऊन, ती पण जातीये घ्यायला.
तिच्या आवडीचा उपमा.
खर तर आता ग्रीष्मा तिथे गेल्यावर ढोकळा नाही घेऊन येणार आहे नुसतं, तिथले डार्क चॉकलेट घेऊन येईल.
पण
त्या दुकानामध्ये गेल्यावर तिला डार्क चॉकलेट लागतात, पण ती काही स्कूलला जाणार नाहीये, त्यामुळे बाबा काही चॉकलेट घ्यायची गरज नाहीये. काय बाबा?
चॉकलेट नको का तुला मग?
नाही नाही नको.
कदम टीचर हवे पण मला.
तिला घरात न न्यायची असेल तर एकाच अटीवर, तू घरी आल्यावर जर समजा मॅडमचा फोन आला असेल की ग्रीष्माला घेऊन या, तर तू न रडता न कांगावा करता माझ्यासोबत स्कूलला यायचं. आणि आज बाबा गाडीवरून सोडायला आहेत, आपल्याला मिनिडोरने जायची गरज नाही.
पण कदम टीचरच नसल्या तर मी अजिबात जाणार नाही.
तरचाच विषय आहे ना, जर त्या असल्या तर कॉल त्यांचा आला तर तुला जावं लागेल, तर तू बाबांसोबत जायचं, नाही तर पार दाराच्या बाहेर पडायचं नाही.
पण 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 नसल्या तर
बघ, अट मान्य असेल तर. काय हो, कळलं तुम्हालाही?
असल्या तुमच्या असतात.
हो मला कळलं, पण जाशील ना?
आ, नाही, माझं टीचर कदम असलं की नाही जाणार मी.
कदम टीचरचा फोन आला, मी आहे तर जावं लागेल, हे लक्षात ठेवा. तिने फोन पूर्ण ऐकलं नाही आहे टीचरने, ग्रीष्माने. ढोकळा म्हण,
काय आणायचंय बाळा?
धोका.
ठोकळा.
ठोकळा आणायचंय?
हा.
ठोकळा की ढोकळा?
तुमच्या
धोका.
ठोकळा.
हा.
तुमच्याकडची लहान मुलं याला काय म्हणतात आम्हाला नक्की सांगा.
कॉमेंटमध्ये सांगा काय म्हणतात.
ठोकळा की ढोकळा?
आमच्याकडे ठोकळा म्हणतात ग्रीष्माच्या भाषेत. आणि फायनली ग्रीष्माच्या चेहऱ्यावर स्माईल आलेली आहे.
ते थोडासा समजावणीचा क्लास घ्यायला लागतो.
थोडा समजावणीचा क्लास घेतल्यानंतर ते होतं सगळं.
हा.
तर चला ढोकळा आणूया.
ये धोका धोका धोका.
बाळा इकडे बघ,
रोजचा तमाशा असतो हा, रोज या दरवाजात यायचं या टायमिंगला.
इकडे बघ बाळा.
ही आमची रुसलेली ग्रीष्मा.
अगं शाळेत चाललेस ना?
कदम टीचर नसलं तर मी जाणार ना.
आज वेगळं कारण मिळालंय आम्हाला, टीचरचा कॉल येऊन गेलाय.
रोज काहीतरी एक कारण असतं, त्यातलं आज वेगळं कारण. टीचर त्या नाही त्याच्यामुळे जायचं नाही.
आज जरा टीचरचा फोन आला त्यामुळे ते एक निमित्त मिळालंय.
आणि ठोकळा तर हवा आहे. ठोकळा म्हणजे ढोकळा.
आणि रोज आणि रोज कारण असतं बाबा नसतात घरी, मला चालत जायचा कंटाळा येतो. आज बाबांची सेकंड शिफ्ट आहे तिच्या, तरी पण मॅडमला काय आमच्या शाळेला जायचं नाहीये. काय करणार आता.
शाळेत जाणं हा मोठा अध्याय आहे.
परवा केक पाहिजे होता, बाबा केक घेऊन आले.
आणि आता मॅडम बघा कुठे गेले.
ही आमची किती गुडगल आहे ना दीदी. जा जाऊन चॉकी घेऊन ये, मला पण आणशील नाही?
तुला चॉकलेट हवंय ना?
टीचर कुठे?
टीचर येतील, चल.
टीचर नाही तुला आणणार का? मला एक चॉकलेट घेऊन या पिल्लू, पिंक कलरचे चॉकलेट आणशील ना?
नाही, येलो.
येल्लो आणशील?
नाही, काय ब्ल्यू आणि ब्ल्यू.
ठीक आहे, सगळ्यातलं एक एक घेऊन ये.
हा.
ओके जा, मग मी उपमा रेडी करते टिफिनला. आणि पिल्लू आज आमची, आणि काल ते काल ती मुलगी कशी चिडवत होती ना, तिचे बाबा येतात तर, तुझे बाबा आलेले नव्हते ना स्कूलमध्ये, ती कशी बोलत होते ते दादा लोक तिथे, आमचे पप्पा येतात, हिचे पप्पा येत नाही, हो की नाही? मग आज तिचे बाबा येणार आहेत.
असं म्हणाले.
हो, मुलं आहेत ती दोन खरवलीची, हो ना सोनू? मग.